अपक्षच राहणार सगळे, आघाड्या फागाड्या काही नाही.
म्हणजे तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातला उमेदवार देण्याचा विचार करताय तुमच्याकडे?
गरजवंताचाच लढाई आहे.
बरं.
आमच्याकडे नेते काही काही येत आहेत, काही म्हणलो आम्ही तुम्हाला, त्यातली बी आता काही काहींचं म्हणणं असं आहे, उदाहरणार्थ आता सत्याऐंशी आले, त्यातले अर्धे असे आहेत, जाऊ दे सांगतो तुम्ही पत्रकार लय कलाकार असतात, तुम्ही उकरून काढिता ना, त्यातले काही असे येतात ते मला म्हणतात आमचे सहा पक्ष आणि तिकीट देणार दोघाला, आमचा चौघाचा कार्यक्रमच झाला.
हो.
मग ते त्यांच्या त्यांच्याच मध्ये ते घरानं काय परवडत नाही बा आम्हाला, तो म्हणतो हे घरानं नाही परवडत राव आम्हाला, त्यांच्या त्यांच्याच जुटलंय. ते म्हणतात मग त्यापेक्षा तुमचं परवडत आहे, तुम्ही दगड ठेवा, काय करता मग ते पाड्याला परवडत आम्हाला. म्हणजे एवढी खतखत त्यांच्या बी पक्षात, त्या सहा पक्षात. ही गरजवंताची लढाई, कोणाला तिकीट द्यायचंय हे मात्र मी त्या मतदारसंघातला जेवढी इच्छुक आहेत तेवढ्याच्या समोर ठेवणारे की यातला कोण एक द्यायचा. मग ते मतदारसंघातले लोक चॉईस करते कोण द्यायचा, मग तो गरीब द्यायचा का श्रीमंत द्यायचा ते ठरवते. निवडून आणायला सभा घ्यायला मी
क्रायटेरिया काय ठरवला तुम्ही नेमका त्याचा?
आणखीन नाही इतक्या लवकर उघड केलं की मग देवेंद्र फडणवीस निवडणूक त्याच्यामुळे पुढे धरली. हा मी राजकारणातले पत्ते ओपन करीत नसते म्हणते, मी बी अर्धेच करतो ना अर्धे तसे ठेवतो. हा ते ना आमच्यावर षडयंत्र टाकलं होतं आत्ता, ही डाव आहे फडणवीस साहेबांचा निवडणूक पुढे टाकलायचा, कारण त्यांना एकोणतीस तारखेला आम्ही काय निर्णय घेतो यानुसार वागायचं होतं. आम्ही कोण उमेदवार देतो मग तसा द्यायचा, आम्ही कोणत्या मतदारसंघ लढायचं म्हणतो मग ते करायचं, आम्ही कोणासोबत येत मग त्याच्यावर हे करायचं, मग त्याचे एकूण सगळे डाव होते आणि मला ते सगळं त्या दिवशी क्लिअर करायचं होतं. पण आम्ही लय नशिबान आहेत मराठी, ते एकोणतीसच्या नंतर म्हणायला पाहिजे होतं निवडणूक पुढे ढकली, मग मात्र मला लय परिश्रम करायला लागले असते, खूप कसरत करावं लागली. ती एकोणतीसच्या आधी म्हणल्यामुळं आईला म्हणलं आपणच सावध झालो, कशाला आपण नंतर बघू म्हणलं, राहून सलाईनवर सगळे.
बरं पाटील, तुमचा फायदा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात झाला. आता तुमची भूमिका आहे अख्ख्या महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे की तुमची मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याची भूमिका आहे. या तिन्ही पक्षातल्या कुठल्या अशा एक प्रमुख नेत्याने तुमच्या भूमिकेला समर्थन दिलं?
आम्हाला त्यापेक्षा
हॅलो मॅडम, काही प्रश्न घ्यायचा का?
त्यांच्या समर्थन ऐकण्यापेक्षा आणि घेण्यापेक्षा माझ्या समाजाचे प्रश्न लढायला मी खंबीर.
मॅडम, काही प्रश्न घ्यायचा का? प्रश्न घ्यायचा का म्हटलं, अक्षय बोलतो आम्ही.
कोण आमचे कोण बोलला काय, धोका दिलाय काय आणि काय दिलाय, आमच्यासाठी कोणाला फायदा झाला हे महत्वाचं, माझ्या मराठा समाजासाठी आणि माझ्यासाठी सुद्धा.
व्हॉट्सअपला टाकलं होतं ना आंदोलनासोबत.
आम्हाला आमची ताकद दाखवणंही गरजेचं होतं. आमच्यासाठी सगळ्यात महत्वाचा रोल ते होता की आमची ताकद दाखवणं गरजेचं होतं. का त्यांची निवडून नाही आले का, यांचा फायदा झाला आणि त्यांचे काय कमी आले का? जळगावचं कोण आहे, साताऱ्यात कोण आहेत, पुण्यात कोण आहेत, नाही म्हणा म्हणा त्यांना मराठ्याचा फायदा नाही झाला. उगा आता ते बोलायचं म्हणून बोलायचं काहीतरी, या आघाडीला झाला आणि त्या घोंगडीला झाला असं काहीतरी बोलायचं मुग. मग आम्हाला आमची शक्ती दाखवणं गरजेचं होतं आणि मराठ्यांची शक्ती ही आम्हाला आमची दिसली. आता जर ठरलं तर एकदा पाडून ताकद दाखवली, आता निवडून आणून मराठी ताकद दाखवते ना, असं काय नाही. ठरलं तर आता ते जर तरचा विषय, पण ताकद तर दाखवणार आम्ही यावेळी.
अ, पाटील
त्यांनी जर आरक्षण नाही दिलं, एकशे तेरा जागेवर भोगाच केला म्हणायचं त्यांचा आम्ही.
बरं पाटील, तुम्ही असं कुठंच जाहीर केलं नाही की जर मराठा समाजाला ओबीसी मधून जर ह्या सरकारने आरक्षण दिलं तर तुम्ही या सरकारच्या बाजूच्या भूमिका घेता, निवडणुकीमध्ये त्यांच्या त्यांना निवडून द्या असं आव्हान करताना असं कधीच म्हणलं नाहीत आतापर्यंत, जेव्हा जेव्हापासून हा लढा चालू झाला तेव्हापासून.
कारण मला राजकारण करायचं नाही, तो राजकीय डाव असतो. जो आरक्षण देईन त्याच्या बाजूने आम्ही राहू. काय ठेका घेतला काय माझ्या जातीने यांचे झेंडे उचलायचा, रेकॉर्ड करायचा, आम्ही काय ठेका घेतला का? काही काही रेकॉर्ड करायचा, काय काय म्हणतात मी पाच वेळेस निवडून आलो, एवढे बस आलो, सहा वेळेस होतो, तिकडे नाल्यात जाऊन पड नाही एखाद्या. तो रेकॉर्ड करायला आम्ही ठेका घेतला होय मराठीने, एवढीच बार मला निवडून द्या म्हणतात, मग मी कवाचो भरत नाही, मरण ना तिकडे जाऊन. ए काय तुमचे धंदे, आम्हाला आमचा रेकॉर्ड करायचं पडलाय, आमचे लेकरं मोठे करायचं पडलंय, तो हा रेकॉर्ड कुठं करतो? आम्ही तो आत्याचं पोरग मग एवढे बार निवडून, आत्याचं पोरग आहे म्हणून काय आता तू काय निवडून येतो का आमच्याकडून? आणि आमच्या पोरग काडी लावतो का, मारतो का सगळे? यांच्या भूमिकाच आम्हाला आवडत नाहीत. आता सहज बोलते ती, मी मोठा आहे उद्योगी व्यावसायिक, मग ते वीस पोरं नाही लावले का नोकरीला, मग त्याच्यामुळे मला निवडून द्या. तो का उपकार केला का ते वीस लावले तर? तू त्यांना पगार देतो, ते काम करतात, त्याच्या चौपट तुला उत्पन्न होतंय. मग तू कारखान्यात लावतो, कंपनीत लावतो, तू एखाद्या शाळेत लावतो, एखाद्या कॉलेजवर लावतो, उपकार नाही करीत. तो अंधारात बिल्ले मोठं गाबाळ घेतो. शिक्षक म्हणून तुला नोकरी लावायचं असलं तरी तो तो आहे तिथं शाळेवरती काम करतो, तो तो पगार देतो. आणि तो काय फुकट नाही देत, तुला उत्पन्न नाही दे. तुला शाळेचं उत्पन्न आहे, तो कारखान्याचं आहे, तो काय कंपनीत लावशील एखाद्या तिथं उत्पन्न आहे. आम्हाला कष्टच करावं लागते ना तरी, म्हणून निवडून द्यायचं काय तुला? शाळेवर एखादा शिक्षक केला, कारखान्यात एखादा नोकरी लावला म्हणून त्याचं उत्पन्न नाही होत का पाच दहा पट तुला आमच्या जीवावर? आमचं कष्ट आहे, तू येशीतच ये. जे नोकरी लावले लोक यांचे कष्ट आहेत आमचे. तो आयता फक्त हिशोब करतो, वार्षिक अहवाल सादर करा, आर्थिक नफा किती, आर्थिक तोटा किती. हे हे गणित आता तुम्ही गोरगरीबाला शिकूच नका, गोरगरीब तुमच्या पुढे गेला. फक्त आम्हाला आता गरीब कसे मोठे होतील याच्यासाठी काम करायचं.
अ, पाटील अ, पाटील उद्या महाविकास आघाडीकडनं ते अ, बदलापूर प्रकरणात निषेधार्थ महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे.
चला धन्यवाद.
महाराष्ट्र बंद आहे उद्याचा.
कसं बघता पाटील तुम्ही या बंदकडे?
नाही नाही बंद कर कसं बघणार, ही नाही, ही काय प्रश्न नाही, पण ती घटना लय वाईट. हे असलं होणं हे फडणवीस साहेबांना कसं शोभतं आणि ते कसे लक्ष देत नाहीत ह्या गोष्टीकडं हे अवघड आहे. कारण मी प्रत्येक प्रश्नात राजकारण नाही करणार. पुढं आमचं आणि त्यांचं जरी आरक्षणात लागलं असलं तरी मग कसल्या प्रश्नात ही करणार नाहीत. पण ते लेकरू आहे, या राज्याचं देशाचं ते लेकरू आहे, त्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे, शंभर टक्के न्याय मिळाला पाहिजे. नसता पुन्हा जनता रस्त्यावर उतरलंच, सुट्टी नाही त्यांना. मी काय हे राजकीय आरोप करत नाही किंवा देवेंद्र फडणवीसला विरोध करायचा म्हणून करत नाही, पण लेकरू हे राज्याचं आहे तसंच ते देशाचं आहे. त्या लेकरावर झालेला अन्याय, त्याला न्याय म्हणजे न्यायच मिळाला पाहिजे.
विरोधक राजकारण करतायत असा सत्ताधाऱ्यांचा आरोप आहे.
ते काही मत असेल तर मग पाहता ते उत्तर मी कशाला देऊ?
<laughs> नाही पाटील पाटील शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी
तेच म्हणतो ना, त्या लेकरात मला राजकारण नाही करायचं. ते राज्याचं लेकरू आहे, देशाचं लेकरू, त्याला न्याय भेटला पाहिजे, याच्यावर आम्ही ठाम आहे.
पाटील शेतकऱ्याच्या प्रश्नावर तुम्ही आंदोलन.